कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलेल्या सराईत गुन्हेगाराकडून गाडी न दिल्याच्या रागातून लोखंडी पाईपने डोक्यात मारल्याने एक जण गंभीर जखमी झाला. निखिल नितीन घाटगे, वय वर्ष 25, राहणार साईनाथ नगर, भोनेमाळा असं त्याचं नाव आहे. या प्रकरणी आशादुल्ला हारून जमादार, वय वर्ष 27, राहणार अशोक सायझिंग मागे यांच्यावर शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. विशेष म्हणजे जमादार याला कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आलं असतानाही तो शहरात वावरत होता. ही घटना विसर्जन मिरवणुकीदरम्यान रात्री 9 वाजता घडली. याबाबत पोलिसांमधून मिळालेली माहिती अशी आहे की आशादुल्ला जमादार हा पोलीस रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्याच्यावर पोलीस अधीक्षकांच्या आदेशानुसार नोव्हेंबर 2024मध्ये एक वर्षासाठी कोल्हापूर जिल्ह्यातून हद्दपारीची कारवाई करण्यात आली. या आदेशाचं उल्लंघन करत जमादार हा शनिवारी इचलकरंजीत वावरत होता. कामगार चाळ परिसरात त्याने निखिल घाटगे याच्याकडे गाडीची मागणी केली. त्याने नकार दिला. त्यामुळे संतापाच्या भरात जमादार याने शिवीगाळ करत जीवे मारण्याच्या उद्देशाने लोखंडी पाईपने घाटगे याच्या डोक्यात पाठीमागून जोराने मारलं. त्यामध्ये घाटगे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात उपचार करण्यात आले.